नमस्कार मित्रांनो, आपण या शासकीय विश्रामगृहावरती या ठिकाणी आलो आहे आणि विषयही तसाच महत्त्वाचा आहे. आपल्यासोबत काही बांधव या ठिकाणी आहेत. धनगर समाज इंदापूर तालुका या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी थांबलेले आहेत. पंढरपूर तालुक्यामध्ये जो सर्वात मोठा या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भामध्ये लढा चालू आहे, त्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी इंदापूर तालुक्यातून आज हजारोंच्या संख्येने धनगर समाज या ठिकाणी उपस्थित होता आणि त्यांची काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत या तालुक्यातील काही नेते सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय नेमका विषय काय आणि इथून पुढं तुमची दिशा काय असेल आंदोलनाची?
धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न गेली 70 वर्ष प्रलंबित आहे आणि हा प्रश्न आता खरं तर महाराष्ट्रातला धनगर समाज आता उद्रेक त्याचा व्हायला लागलेला आहे. कारण पंढरपूर येथे गेले गेले 15 13-14 दिवसांपासून आमचे 6 उपोषणकर्ते असतील, त्याचबरोबर नेवासा नगर जिल्ह्यामध्ये 6 उपोषणकर्ते आहेत, लातूरमध्ये 2 उपोषणकर्ते आहेत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जागोजागी उपोषण सुरू आहे. एकच मागणी आहे, धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी, तात्काळ आम्हाला दाखले वितरित करण्यात यावे, अशा प्रकारची मागणी आहे. आणि त्यासाठी पंढरपूरच्या उपोषणकर्त्यांना बळ देण्यासाठी उद्या सोमवारी महाराष्ट्रभर रास्ता रोको करण्याचा निर्णय अखिल भारतीय धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं करण्यात आलेला आहे. संपूर्ण गट तट पक्ष भेद सर्व बाजूला ठेवून उद्या महाराष्ट्रातला धनगर समाज रस्त्यावर उतरणार आहे आणि त्यासाठी इंदापूर तालुक्यातील समस्त इंदापूर तालुका धनगर समाजाच्या वतीनं सर्व पक्षीय सर्व संघटनांच्या वतीनं उद्या रास्ता रोको करण्याचा निर्णय झालेला आहे. उद्या 12 वाजता पंचायत समितीच्या कार्यालयासमोर हा रास्ता रोको करण्यात येणार आहे. खरं तर याचा स्पष्ट हेतू आहे पंढरपूर आणि इतर भागातील जे उपोषण करत आहेत यांना बळ देणं आणि आमची मागणी तात्काळ या सरकारनं अंमलबजावणी करावी, दाखले देण्यात यावे, त्यासाठी लागणारा जो शासकीय प्रपंच करायचा तो त्यांनी करावा आणि त्या प्रकारचे ज्या काही गरजा असतील त्या मार्गी लावाव्यात, पण धनगर समाजाचा दाखला तात्काळ मिळावा ही स्पष्ट मागणी आहे. आणि आजचा हा तरुण धनगर युवक खरोखर उद्रेक त्याचा झालेला आहे, तो उद्रेक वाढू नये अशा प्रकारची कळकळीची भावना या सरकारकडे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे करतोय. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे, परंतु आमची लढाई कुठल्याही अनुसूचित जमातीतील आदिवासी घटकातील कोणाच्याही विरोधात नाही. धनगर हा मुळातच आदिवासी आहे, तो अनुसूचित जमातीत आहे. आमचा लढा कोणाच्या त्यांच्या विरोधात नाही, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा अतिरेक होणार नाही, अत्याचार होणार नाही, अन्याय होणार नाही. तर धनगर समाज हा स्वतःचा कोटा घेऊन आरक्षण घेणार आहे. धनगर समाज अनुसूचित जमातीचं दाखले मिळायला लागल्यानंतर त्या अनुसूचित जमातीचं म्हणजे STचं आरक्षणाची टक्केवारी देखील आपोआप वाढणार आहे. हा संविधानिक प्रयोजन आहे, ते त्या पद्धतीचं आहे. त्यामुळे धनगर समाज कोणावर अन्याय करणार नाही, हा भोळ्या भाबड्या समाजाची मागणी तात्काळ पूर्ण व्हावी या साध्या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत उद्या आणि रास्ता रोको ताकदीने करणार आहोत.
70 वर्षाचा जो यांचा प्रश्न आहे या ठिकाणी प्रलंबित आहे आणि त्या प्रलंबित प्रश्नाच्या निमित्तानं या ठिकाणी उद्या या ठिकाणी आंदोलन होणार आहे. नेमकी दिशा काय असेल आणि सरकारला या माध्यमातून काय इशारा द्याल तुम्ही? आजच्या या सर्व पक्षीय बैठकीच्या माध्यमातून काय इशारा द्यायचा?
आज इथं कुठल्याही पक्षाची, कुठल्याही संघटनेचे, कुठल्याही सर्व मिळून धनगर सकल सकल समाज इंदापूर तालुक्याचे सर्व पक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. माझी सरकारला एकच विनंती आहे की पाठीमागं 2014ला असंच आमचं एक बारामतीत खूप मोठं आंदोलन उपोषण पार पडलं आणि त्या उपोषणात माझ्या 14-15 बांधवांनी 13-14 दिवस इथंही उपोषण केलं. त्यावेळेस फडणवीस साहेब स्वतः आले आणि म्हटले, माझं सरकार ज्यावेळेस पुढच्या वेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करतो तुमच्या ज्या आरक्षणाचा विषय आहे. आज मला फडणवीस साहेबांना एक विचारायचं आहे की बाबा, तुमच्या आजपर्यंत कॅबिनेट झाल्याच का नाही? का 10 वर्षात बिगर कॅबिनेटचंच तुमचं सरकार चाललं? सरकारमध्ये कॅबिनेट असते का नाही हा बी कुठे त्यांनी विचार करावा. आणि जर तुमची कॅबिनेट झाली असेल तर तुम्ही जे स्वतः सांगितलं होतं, एक बीजेपीचे प्रमुख नेते म्हणून, विरोधी पक्ष नेते म्हणून, जबाबदार व्यक्ती म्हणून सांगितलं की माझं ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. मग तुमचं कॅबिनेट झाले का नाही? तुम्ही आज उपमुख्यमंत्री झाला, मुख्यमंत्री झाला, 10 वर्षात पूर्ण सत्ता भोगली, त्याच्याशी आम्हाला काय देणं नाही. सत्ता हा कोणतरी भोगणारच आहे, परंतु तुम्ही आमचाही विचार करणार. ज्या समाजाच्या जीवाव, ज्या समाजाच्या, ज्या जातीच्या जीवा, आमच्या समाज धनगर समाजाच्या जीवावर तुम्ही सत्ता आणली, तुमचं बीजेपीचं सरकार आणलं, मग 10 वर्षात तुम्ही का विचार केला नाही? असं किती दिवस आमच्या समाजाला, भोळ्या बाबड्या लोकांना फसवणार आहेत? मग याचा विचार आम्ही कुठेतरी करायचा का नाही? आता उद्या आज माझे 14 दिवस झालं बांधव पंढरपूर, नेवासा बऱ्याच ठिकाणी उपोषण करतात, त्यांचाही तुम्ही विचार करणार. आज मला कुठल्याही जाती समाजावर टीका करायची नाही, पण एखाद्या ठिकाणी जर तुमचे मंत्री रात्री 12 वाजता, 2 वाजता तुमचे सरन्यायाधीश, मुख्य न्यायाधीश जात असतील तर आमच्या समाजाने काय तुमचं गोड मारलंय का? धनगराच्या मताची तुम्हाला गरज नाही, मग तुम्ही आमच्या समाजाला कशाला मतं मागता? जर तुमचा एकही प्रतिनिधी माझ्या पंढरपूरमध्ये विठुरायाच्या चरणी जे बांधव बसल्या तिथं जात नाही तर आता या सरकारचं करायचं काय? मग याच उद्रेकातून उद्या आम्ही रस्ता रोको पंचायत समिती, सर्वच महाराष्ट्र रस्ता रोको आहे. मग इंदापूर तालुक्यातील रेडणे असेल, लासुर्णे असेल, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती समोर 12 वाजता रस्ता रोको ठेवलाय. आणि जर तुम्ही असं जर टाळाटाळ करणार असेल तर माझ्या युवा वर्ग आता पूर्ण भडकलेला आहे आणि जर या युवकांच्या हातून या महाराष्ट्राच्या शांततेला जर गालबोट लागलं तर त्याची पूर्ण जबाबदारी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, याचंही त्यांनी जाण जबाबदारी ठेवावी, एवढी माझी सरकारला कळकळीची हात जोडून विनंती आहे.
माझा अजून एक प्रश्न या ठिकाणी असेल, कारण विधानसभा या ठिकाणी जवळ येते आणि विधानसभेच्या अनुषंगानं प्रत्येकजण आपापली मतं ही हा आजी माजीचे जे आमदार आहेत ते सांगून चालतात की ही माझी मतं, ती माझी मतं, परंतु आरक्षण द्यायला कोणी तयार नाही. एकंदरीत तुम्ही लक्षात घ्या, एकंदरीत आरक्षण द्यायला कोण नाही. त्या अनुषंगानं आपण काय या समाजाच्या वतीनं काय सांगाल? जे चालू सरकार आहे किंवा जे आता जे आपल्या तालुक्यातील जे प्रतिनिधी आहेत, जे ज्यांनी वरती बोलले पाहिजे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
प्रत्येकाला धनगर मताची गरज आहे, जे ती आपापल्या पद्धतीने धनगर मतं वाढण्याचा प्रयत्न करतो. पण तुम्ही म्हणता तसं एकही आमदार, एकही खासदार धनगर आरक्षणावर बोलण्यास तयार नाही. त्याच्यामुळं पंढरपूरमध्ये जे आमचे 6 वाघ बसलेले आहेत प्राणांतिक उपोषणाला, आज 15 दिवस झालं, त्या निमित्ताने उद्या महाराष्ट्रभर रस्ता रोको.